नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा परिषद मार्फत ज्या काही योजना राबविल्या जातात तर यासाठी जे काही नोंदणी करावी लागते तर ती नोंदणी कशा प्रकारे करायची याचा संपूर्ण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. परंतु चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे तुरंत मिळत राहतील. तर चला तर पाहू कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन नोंदणी करू शकता. त्या अगोदर तुम्ही जिल्हा परिषदच्या ज्या काही योजना असतील त्या योजनांसाठी तुम्हाला जे काही ऑफलाईन पद्धतीने नोंदणी करावी लागत होती, मग ते ऑफलाईन पद्धतीने नोंदणी केल्यानंतर तुम्हाला जो काही तुम्ही अर्ज भरला असेल तो अर्ज तुम्हाला तुमची ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल इथे घेऊन जावा लागत होता. परंतु आता ही जी काही ऑनलाईन सुविधा उपलब्ध केली आहे या ऑनलाईन सुविधेच्या माध्यमातून तुम्ही काही सेकंदामध्ये तुम्ही जो काही तुमचा अर्ज आहे तो अर्ज सहजरित्या भरू शकता. चला तर पाहू यासाठी तुम्ही कुठे कुठे अर्ज करू शकता. तर यामध्ये तुम्ही कृषी विभाग असेल, महिला व बाल कल्याण विभाग असेल, पशु संवर्धन विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल, असे या ठिकाणी तुम्ही तुमचा जे काही अर्ज आहे तो अर्ज अगदी सहजरित्या ऑनलाईन पद्धतीने भरण्याची प्रक्रिया करू शकता. तर त्यासाठी जी काही लागणारी नोंदणी आहे ती नोंदणी कशा प्रकारे करायची चला तर पाहू. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली जाईल, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक असेल तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला अगदी सहजरित्या तुमच्या ब्राउझरवर रिडायरेक्ट केलं जाईल व रिडायरेक्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही इंटरफेस आहे तो अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला ओपन होईल. तर अशा प्रकारे जो काही इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्ही इथे वाचू शकता जिल्हा परिषद स्वनिधी विविध योजना. तर या मार्फत जे काही कृषी विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, महिला व बालकल्याण विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल, तर अशा यांच्या तुम्ही नोंदणी करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम अर्जदार लॉग इन करावं लागेल व पासवर्ड बनवावा लागेल. तर त्यासाठी तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता अर्जदारवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे नवीन अर्ज आणि अर्जदार लॉग इन, तर नवीन अर्ज यावर क्लिक करायचे. नवीन अर्जावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट विंडो ओपन होईल. तर नेक्स्ट विंडो ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता ठाणे जिल्हा परिषद नवीन लाभार्थी नोंदणी. तर यामध्ये तुम्हाला जे काही लाभार्थी नोंदणी करायची तर त्यामध्ये तुमचं सर्वप्रथम अर्जदाराचं नाव, तर अर्जदाराचं नाव मराठीमध्ये भरायचंय तुम्हाला. तर मराठीमध्ये तुम्हाला सर्वप्रथम इथे आडनाव आहे, तुमचा जो काय सरनेम आहे तो सर्वप्रथम तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं नाव टाकायचंय, त्याच्यानंतर तुमच्या वडिलांचं असेल किंवा पतीचं नाव असेल तो नाव टाकायचंय, त्याच्यानंतर तुमच्या आईचं नाव टाकायचंय, जो काही तुमच्या आईचं नाव असेल तो टाकायचे. त्याच्यानंतर 2 नंबरला संपर्क, तर संपर्कामध्ये तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल, चालू मोबाईल नंबर असेल तो एंटर करायचा आणि येथे OTP मिळवा यावर क्लिक करायचे. OTP मिळवा यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे OTP तुमच्या मोबाईल नंबरवर OTP generate झालेला असेल. OTP generate झाल्यानंतर तुम्हाला इथे प्रमाणित करा यावर क्लिक करायचे. प्रमाणित करावर या क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करण्यासाठी पासवर्ड सेट करायचे. म्हणजे तुम्ही कोणताही एक पासवर्ड तुम्ही कॅपिटल, स्मॉल आणि नंबरमध्ये आणि सिम्बॉलमध्ये तुम्ही पासवर्ड तयार करू शकता. तर तुम्हाला तो तुमचा पासवर्ड तुम्हाला लक्षात राहील असं पासवर्ड टाकायचे. त्याच्यानंतर तुम्हाला 3 नंबरला तुमचा पत्ता, ऍड्रेस टाकायचे. तर ऍड्रेस मध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचा तालुका टाकायचे, त्याच्यानंतर गावाचे नाव टाकायचे, तुमचा जो काही एरियाचा पिनकोड असणार आहे तो पिनकोड टाकायचे, त्याच्यानंतर ईमेल ID टाकायचे, त्याच्यानंतर इतर माहिती. तर इतर माहितीमध्ये अर्जदाराची जन्मतारीख, तुमची जी काही जन्मतारीख असणार आहे ती भरायची. त्याच्यानंतर प्रवर्ग, तर यामध्ये प्रवर्गामध्ये तुम्ही SC आहात, ST आहात, OBC आहात, तर तो सिलेक्ट करायचा तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला जात, तर SC ST मध्ये तुमची कोणती जात असेल तर ती सिलेक्ट करायची. त्याच्यानंतर इतर प्रवर्ग, तर त्यामध्ये तुमचा प्रवर्ग असेल तर तो प्रवर्गही तुम्हाला सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर इथे येते लिंग, लिंगामध्ये तुम्ही स्त्री आहात, पुरुष आहात तर ते सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर, तुमचा जो काही आधार कार्ड नंबर असणार तो आधार कार्ड नंबर टाकायचे. व त्यानंतर येतो रेशन कार्ड नंबर, तुमच्या रेशन कार्डवर जो नंबर असणार तो रेशन कार्ड नंबर तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर इथे अर्जदार दारिद्र्य रेषेखाली आहे का, तर यावर जर असेल तर हाय यावर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर जर हायवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असल्यास दारिद्र्य रेषेखाली जो काही नंबर असतो तो नंबर तुम्हाला येथे टाकायचा. त्याच्यानंतर अर्जदार दिव्यांग आहे का, जर तुम्ही दिव्यांग असाल, अपंग असाल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. जर हायवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा दिव्यांगाचा प्रकार सिलेक्ट करायला येणार आहे. त्याच्यानंतर जर तुमची जी अपंगाची टक्केवारी ती सिलेक्ट करायला येणार आहे. त्यानंतर प्रमाणपत्र क्रमांक टाकायला येणार आहे. त्याच्यानंतर दिव्यांग UID, तुम्ही UID card बनवला असेल तर UID card number तुम्हाला इथे एंटर करायला लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे 5 नंबरला बँक माहिती, तर बँकेच्या माहितीमध्ये सर्वप्रथम तुम्हाला बँक IFSC code टाकायचे, त्याच्यानंतर बँकेचे नाव टाकायचे, त्याच्यानंतर तुमची जी काही शाखा असणार आहे ती शाखा टाकायची. त्यानंतर तुमचं बँकेशी आधार कार्ड नंबर लिंक असेल तो बँकेचा अकाउंट नंबर टाकायचे, ज्या बँकेमध्ये तुमच्या डेबिटच्या माध्यमातून पैसे जमा होतात तो तुम्हाला इथे नंबर टाकायचे. त्याच्यानंतर 6 नंबरला अपलोड आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये जे काही कागदपत्र तुम्ही अपलोड कराल तर त्याची साईज आहे ती 2 MB पेक्षा जास्त नसावी, म्हणजे 2 MB च्या खालीच तुम्ही जे काही डॉक्युमेंट अपलोड करायचे. तर इथे सर्वप्रथम तुम्हाला अर्जदाराचा फोटो टाकायचे, त्याच्यानंतर आधार कार्डचा फोटो टाकायचे तुम्हाला, त्याच्यानंतर पासबुकचा फोटो टाकायचे, त्यानंतर रेशन कार्डचा फोटो टाकायचे आणि त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र असल्यास, म्हणजे जर तुमच्यावर जात प्रमाणपत्र असेल तर टाकायचे, नसेल तर सोडून दिलं तर काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील असल्याबाबत गट विकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र असल्यास, जर असेल तरच टाकायचे, नसेल तर नाही टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली सेव्हवर क्लिक करायचे. तर सेव्हवर क्लिक केल्यानंतर तुमची जी काही माहिती आहे माहिती सेव्ह होईल, तुमचा जो काही पासवर्ड आहे तो सेट होईल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही अर्जदार लॉग इन आहे त्या अर्जदार लॉग इन वर जाऊन तुम्ही जो काही युजर नेम टाकलेला युजर नेम तुमचा मोबाईल नंबर असणार आहे, तर अर्जदार mobile number user name mobile number टाकायचे. त्यानंतर पासवर्ड तुम्ही सेट केला असेल तो पासवर्ड तुम्हाला टाकायचा. तर अशा प्रकारे जी काही नोंदणी आहे ती नोंदणी अगदी सहजरित्या तुमची झालेली असेल. मग त्याच्यानंतर तुम्हाला कशासाठी अर्ज करायचे, कोणत्या योजनेसाठी अर्ज करायचे याची प्रक्रिया तुम्हाला करायची आहे. तर याची प्रक्रिया करण्यासाठी तुम्हाला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये जेवढ्या काही योजना असतील त्या योजनांसाठी स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर अशा प्रकारे जो काही जिल्हा परिषदच्या योजना असतात, जे जिल्हा परिषद योजना आधी या अगोदर ऑफलाईन पद्धतीने राबविल्या जात होत्या, आता ऑनलाईन पद्धतीने राबविल्या जातात. तर याची संपूर्ण माहिती तुम्ही पाहिली असेल, कशा प्रकारे नोंदणी करू शकता व कशा प्रकारे तुम्ही जे काही अर्ज प्रक्रिया योजनांची अर्ज प्रक्रिया तुम्ही भरू शकता याचा आपण सर्व माहिती आहे, सर्व अर्ज प्रक्रिया स्टेप बाय स्टेप पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला अगदी सहजरित्या मिळत राहतील. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.